हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 130वी जयंती. कोरोनाच्या या भीषण काळामध्ये सर्वांना आदर्श वाटावा अशा प्रकारची जयंती युवा सेना उत्तरनगर जिल्हा शिर्डी यांच्या वतीनं साजरी करण्यात आली आहे. या तरुण कार्यकर्त्यांच्या वतीनं रक्तदान करून भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी युवा सेना तालुका प्रमुख संदीप विघे, उपतालुका प्रमुख प्रताप निर्मळ, शिर्डी उपशहर प्रमुख संकेत पैठणकर, युवा सैनिक प्रसाद पाटील, अमरराजे गायकवाड, सागर पोपळघट, प्रवीण कातोरे, आकाश अडांगळे, रोहित निर्मळ, यशोधन गोरे, तेजस व प्रशांत पवार, कृष्णा पारखे, कन्हैया श्रीवास्तव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.